नमस्कार मित्र हो, आता 20 नोव्हेंबर 2024ला प्रमोद कुलकर्णी पुणे यांनी एक लेख लिहिला. त्या लेखाचं वाचन मी आता आपल्यासाठी करतो आहे. मी दत्ता सरदेशमुख. प्रमोद कुलकर्णी लिहितात, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशा तीन घटना. या तीन विशेष आणि भारतीय म्हणून आपणा सर्वांना अभिमान वाटावा अशा घटना ज्या फारशा प्रकाशात आल्या नाहीत त्यांचा उल्लेख मी आता करतोय. पहिली घटना आहे नवा पांबन रेल्वे पूल. दक्षिणेतलं रामेश्वरम हे समुद्रातल्या पांबन बेटावर आहे. या बेटापासून मुख्य भूमीवरचं जवळचं शहर मंडपम. मंडपम आणि पांबन यांना जोडणारा 2.07 किलोमीटर लांबीचा नवा पूल बांधण्यात आलेला आहे. या पुलाच्या चाचणीसाठी सप्टेंबर 2024पासून विना प्रवासी रेल्वे नेत आहेत. गेल्या आठवड्यात पुलाची अंतिम चाचणी रेल्वे ताशी 80 किलोमीटर वेगानं नेऊन झाली. या पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे या रेल्वे मार्गात व्हर्टिकल लिफ्ट सेगमेंट बसवण्यात आला आहे. म्हणजे रेल्वे रुळापैकी मधला एक 276 फूट लांबीचा भाग लिफ्ट एका सरळ रेषेत वर जावी तसा वर सुमारे 35 फूट उचलला जातो. पुलाचा हा भाग असा वर उचलल्यामुळं त्या भागातून 72 फूट उंचीची जहाजं जाऊ शकतात. ज्यावेळी रुळाचा हा भाग खाली रुळाच्या पातळीत असतो त्यावेळी तो समुद्राच्या पाण्यापासून 41 फूट वर असतो. व्हर्टिकल लिफ्ट हे तंत्रज्ञान भारतात प्रथमच वापरण्यात आलेलं आहे. दुसरी एक अभिमानास्पद घटना, हायपरसोनिक मिसाईल. रविवार दिनांक 17 नोव्हेंबरला पूर्ण स्वदेशी निर्मित हायपरसोनिक मिसाईलची चाचणी सैन्य दलानं यशस्वीपणे घेतली. ध्वनीपेक्षा 5 पट किंवा अधिक वेगानं जाणाऱ्या क्षेपणास्त्राला हायपरसोनिक म्हटलं जातं.
आता भारतानं चाचणी घेतली ते क्षेपणास्त्र ध्वनीच्या वेगापेक्षा 6 पट जास्त वेगानं म्हणजे मॅक 6 वेगानं जाणार आहे. हा वेग सेकंदाला 2 किलोमीटर इतका प्रचंड आहे. या क्षेपणास्त्राचा पल्ला 1500 किलोमीटर लांबपर्यंत लक्ष वेधणार आहे. वेग आणि कमीत कमी उंचीवरून जाण्याची क्षमता यामुळं ते रडार आणि प्रतिहल्ला यापासून अधिक सुरक्षित राहतं. याला क्रॅमजेट इंजिन वापरल्यामुळं इतक्या वेगातही ते गरज भासली तर झटकन वळू शकतं. ही पूर्ण निर्मिती भारताच्या DRDO या संस्थेनं केलेली आहे. आणि तिसरी अभिमानास्पद गोष्ट, इस्रोनं आपला आजपर्यंतचा सर्वात वजनदार उपग्रह प्रक्षेपित केला. मित्र हो, 19 आणि 20 नोव्हेंबरच्या मध्यरात्री 11 वाजून 59 मिनिटांनी इस्रोनं आपला सर्वात वजनदार 4700 किलो वजनाचा उपग्रह अमेरिकेतून स्पेस एक्सच्या रॉकेटद्वारे प्रक्षेपित केला. दळणवळण आणि अन्य कारणासाठी वापरला जाणारा हा GSAT-20 उपग्रह स्पेस एक्सच्या फाल्कन 9 या रॉकेटनं प्रक्षेपित झाला. भारताचं सर्वाधिक ताकदवर रॉकेट LVM-3, ज्याला फॅट बॉय किंवा बाहुबली असंही म्हणतात, त्याची क्षमता 4000 किलोची आहे. GSAT-20 त्याच्याहून वजनदार 4700 किलोचा झाल्यामुळं तो प्रक्षेपित करण्यासाठी स्पेस एक्सची मदत घ्यावी लागली. इस्रो NGLV हे नवं शक्तिशाली रॉकेट बनवण्याच्या मार्गावर आहे. त्याची क्षमता 30,000 किलोपर्यंत वजनाचे उपग्रह कमी उंचीवर सोडण्याची असेल. मित्र हो, या आत्ता सांगितलेल्या तिन्ही घटना प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाच्या अभिमानास्पद तीन घटना. लेखक प्रमोद कुलकर्णी, पुणे. त्यांचा मोबाईल नंबर 9850812443. निवेदक दत्ता सरदेशमुख, 8329730186.